हां.
नमस्कार, मी सुहास कोराळे सिद्धडेक. आपण समर्थ सक्सेस लाईफ कंपनीच्या माध्यमातून इंदापूर पशी कालठण या गावी आलेलो आहे. आपण धोत्रे साहेबांना एक महिन्यापूर्वी समर्थ सक्सेस सक्सेस आर्थो आणि विथॅमिक्स कॅप्सूल दिले होतं. आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेऊ त्यांना एक महिन्यापूर्वी काय काय त्रास होता आणि आता औषध घेतल्यापासून काय रिझल्ट आलेला आहे आणि ते त्यांच्या विषयी सांगते माहिती. नमस्कार.
नमस्कार.
नाव?
तुमचं नाव काय?
माझं नाव संभाजी तानाजी धोत्रे, राहणार कालठण नंबर 1. माझ्या वडिलांची तब्येत अशी होती, तानाजी अण्णा धोत्रे, की चालता येत नव्हतं, उठता येत नव्हतं, एका जागेवर चालता उभं उभं राहायला येत नव्हतं, मांडी घालून फार वेळ बसता येत नव्हतं. तर आज सक्सेस ऑर्थोचं औषध घेऊन 15 दिवसाच्या आतमध्ये आमच्या वडिलांना स्वतः इतका फरक जाणवतोय की गेली 2 वर्षापासून मी सुहास कोराळे सरांना मी तुळजापूरच्या दर्शनासाठी रांगेत उभे असताना त्यांचं माझं कॉन्टॅक्ट झालं, पण त्यांचा नुसता फॉलोअप करत होतो, त्यांना नुसता मी स्टेटस बघत होतो. पण आज ज्यावेळी वैयक्तिक घेतलंच मी औषध धाडस करून, त्यावेळेस माझ्या वडिलांचं गुडघा आज ठणठणीत आणि मन खणखणीत झालेलं आहे.
आता ह्याच्या आधी तुम्ही असं सांगा बाबा, तुम्हाला बसायला आणि उठायला त्रास होत होता.
हा, तुम्ही सांगा.
होय ना.
तुम्हाला काय काय त्रास होता तुम्ही सांगा बरं.
गुडघं दुखत होतं, मला बसायला येत नव्हतं, उठायला येत नव्हतं, काय पाय जरा फिरता येत नव्हतं, काठी घेऊन
आणि काठी घेऊन चालावं लागायचं.
लागायचं.
पण आज
आता मी औषध घेतल्यापासून मी 7 ते 8 दिवसानंतर मला फरक पडला आणि मी चालायला लागलो, पळायला लागलो.
म्हणजे आता किती टक्के फरक पडलाय तुम्हाला?
80.
80% फरक पडलेला आहे.
75,
आता तुम्ही मला एक सांगा, आता बसून आणि उठून दाखवा.
बसून उठून.
का असं उठतो,
औषध औषध द्या. हा, बसा खाली.
का असं बसतो पटकीनं.
उठून दाखवा.
हो का? उठतो.
ह्याच्या आधी असं उठाय बसा येत नव्हतं.
या अजिबात येत नव्हतं.
तुम्हाला काठी घ्यावा लागायची किंवा कुणाला तरी हाताला धरून उठवावं लागायचं. इतकी वाईट अवस्था होती.
होती, होती.
आणि तुम्ही असं सांगितलं की 8 दिवसाला दवाखान्यात जाऊन इंजेक्शन गोळ्या घेतल्याशिवाय
आता काय सांगायचं?
पर्याय
पर्यायच नव्हता. औषध वापरून तुम्ही समाधानी आहेत.
हा, औषध वापरून समाधानी, पूर्ण समाधानी आहे मी.
काय सांगायचं?
आता तुम्ही बाकीच्या लोकांना काय मार्गदर्शन करू शकता सक्सेस आर्थो विषयी?
बाकीच्या लोकांना इतकं आम्ही सांगू शकतो की औषधावर विश्वास ठेवा, आमच्यावर विश्वास ठेवा आणि हे औषध खाऊन बघा, तुम्हाला कधी फरक पडतोय. तुम्हाला नाही फरक पडला तर आम्ही पैसे माघार देतो तुमचं.
क्या बात.
धन्यवाद, आमच्या विश्वास ठेवल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी.